एक पोरगं आपल्या बापाला आश्रमात सोडायला चाललं होतं. आता तुम्ही सांगा, भारतात एक तरी पोरगं असं आहे काय की लग्नाच्या अगोदर मायबापाला आश्रमात सोडीत नाही? कानाले कान लागल्यावर मग सोडायला चालला तर मधातच राणीचा फोन आला. राणी बायको म्हणे, आता त्या बुड्याला सांगा सणावाराले घरी नाही यायचं, आम्हाला सुखानं जगू दे. जसं काही त्याची शी सू सुख दुःख इननीच्या खानदानीनं केलं. मग बाप सोडायला गेला. सोडायला गेल्यावर मग आश्रमात गेल्यावर म्हातारा त्या मॅनेजरशी असा बोलायला लागला की जसं ओळखीप्रमाणे गप्पा करून राहिला, गप्पा गोष्टी चालू होत्या. या पोराला असं वाटलं, अरे आपण बापाला होते आणलं, बाप तर मॅनेजर संग असा बोलून राहिला की जशी जुनी ओळख आहे. मग तो मॅनेजर जवळ गेला, म्हणते बा तुमची न्यायची ओळख आहे का? तर तो मॅनेजर म्हणते, बाबू पंचवीस बरोबर पंचवीस वर्षाच्या अगोदर तुले येईनं अतून नेलं आणि दत्तक घेतलं. मग त्याला खूप पश्चाताप होते. पश्चाताप होऊन तो त्या मॅनेजरच्याही पाया लागते, वडिलाच्याही लागते आणि घरी आणते. माणसाले पश्चाताप होते सांगायचं प तात्पर्य, पण बायकाईले नाही होत. मग तो त्याच्या वडिलांना घरी घेऊन येतो. अशा बायकाईले अगोदर हे सांगायला पाहिजे पोराईनं की बा जर एखाद्या बायकोनं असं म्हटलं की तुमच्या मायबापाला आश्रमात टाका लागते, तर त्यानं म्हणा पहिले तुझे दप्तर गुंडाय, तुझ्या मायबापाच्या घरी जाय, तुझ्या मायबापाले तुझ्या अगोदर तुझ्या हातानं आश्रमात टाकून ये आणि मग मले ज्ञान सांग. बरोबर ना? आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा.